नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सेलू तालुक्यातील दुधना काठ खरडून गेला, स्वप्नांचा झाला चिखल. दुःख वेदना आणि होदका. आता तोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी चिंतेत, आता मदतीकडे लक्ष. परभणी जिल्ह्यातील येथील मानवत तालुक्यामध्ये कोथळा परशुराम बाबुराव पाते गट क्रमांक 200 राहणार कोथळा यांच्या शेतामध्ये कापसाच्या शेतामध्ये अक्षरशः पाण्याचे डोहच गुडघ्यापर्यंत झाले असून पूर्ण पीक नष्ट झाले आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी शासनाकडे मदतीची मागणी करत आक्रोश केला आहे. बघूया हा Parbhani Newsचा वृत्तांत.
मी परशुराम बाबुराव पाते, राहणार कोथळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून माझ्या शेतामध्ये कालच्या 22 तारखेला जो पाऊस ढगफुटी झालेला आहे, त्या ढगफुटीमुळे बघू शकता तुम्ही की आमची अशी जे बोंड जे आहेत त्याची नासाडी झाली आणि इथं कमरा इतकं पाणी असल्यामुळं आमच्या शेतातला पूर्ण कापूस हा पाण्याखाली होता 2 दिवस जवळपास. आणि तसेच दुधना नदीचं जे पाणी आलेलं होतं त्या दुधना नदीचं पाणी 45 क्युसेस पाणी 45,000 क्युसेस पाणी सोडल्यामुळं आमच्या शेताची पूर्णतः नष्ट झाला, बाधित पूर्ण क्षेत्रफळ नष्ट झालेलं आहे. त्यामुळं आम्ही शासनाला कळविलं, शासनाचा कुठलाही प्रतिनिधी इथे येऊन भेटला नाही आम्हाला किंवा आमची पाहणीसुद्धा केली नाही, तलाठीसुद्धा कोणी पंचनामेला आलेले नाहीत. तरी आमचा शासनाला विनंती आहे की तुम्ही आमची पाहणी करावं, आम्हाला जो शासनाकडून मिळणारा मोबदला आहे तो आम्हाला मिळून द्यावा, ही आमची प्रशासनाला विनंती आहे. नसता आम्ही कलेक्टर साहेबापाशी येऊन आमची आत्मदहन करण्याचा इशारा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.